सिद्धीचा मूड फ्रेश झालेला आहे आणि सिद्धी बनवणार आहे बटाट्याची भाजी. तर आपण पाहूया सिद्धीच्या हातची बटाट्याची भाजी.
गाईज, आज मी बनवणार आहे बटाट्याची भाजी आणि विथ पुरी. पण पुरी मी नाही बनवणार आहे, पुरी बनवणार आहे आमची मम्मी. सो बघूया कोणाची बेस्ट होतं जेवण ते. अरे मला करू दे ना.
अगं देतं, काढून देते, तूच का
मला काय काढता नाही येत ना.
शिकते ना बाबू तू. आज फर्स्ट टाइम बटाट्याची भाजी करते, तर काय काय घालायचं ते तुला मी शिकवणार.
लाईट पण गेली.
लाईट गेली आहे, चालते.
बरं झालं गॅस नाही गेला गाईज, <laughs> नाही तर आपली बटाट्याची पण भाजी इकडेच राहिली असती आणि पुऱ्या पण इकडेच राहिल्या असत्या. मला काही माहिती मी मिरची चांगली नाही कापते, कारण मी फर्स्ट टाइम करते आणि मी मिरची कधी कापलीच नाही, बट बाकी काय सगळं केलं.
लाईट गेली आणि गरम पण होतंय.
आणि गाईज प्लीज मम्मीचे लवकर सबस्क्राईब वाढवा.
दे सिद्धी, तुला नाही येत तर मी लावते. ओके ओके.
झालं?
आणि आता असं मी तेल घालून घेतले आता याच्यात, मला जेवढं हवंय तेवढं, बाकीचं जाईल ह्या किटलीमध्ये.
मी स्टूलवरती उभी राहते. अरे आम्हाला मजा वाटते स्टूलवरती उभी राहायला.
फार उंच नको होऊस,
मम्मी अशी ओके, मी गाईज स्टूलवरती बसली आहे.
नको बाळा.
तो फर्स्ट काय टाकायचं?
फर्स्ट त्याच्यामध्ये जाईल मोहरी. ही घे मोहरी,
एवढी एवढी
एक चमचा बस. हां, आता जाईल याच्यामध्ये कांदा. घाल आता कांदा घाल.
काही फुटते आहे मम्मी.
हो ग, तसंच फुटतं ते. हां, स्लोली करायचं आणि घाबरायचं नाही, नाही तर मग तेल अंगावर उडेल ना तुझ्या.
ह्याच्यात फिरू आता.
आता हे थोडंसं असं दांडा धरून मग घालून घे. आता याच्यावर जाईल मिरची. मग ब्राईटनेस कमी आहे, लाईट आलेली आहे.
काय मम्मीने ब्राईटनेसचं नाव घेतलं, लाईट पण आली.
हो, त्यामुळे थोडंसं बरं झालं. यामध्ये आहे आलं आणि लसूणची पेस्ट, ती थोडी नाही तू हलव, मी घालून घेते म्हणजे तुझं हे नाही होणार.
ते मी टाकू ना, मी टाकू ना.
आणि मग मिरची घालून घे. त्यानंतर त्याच्यामध्ये घालायची हळद.
गाईज, मम्मी मला फक्त सांगत बसली आणि स्वतः काय पुरी बनवत नाही आहे.
ते मी पण पुरी बनवायला घेते आता. पुरी खरं तर सिद्धी तुझ्या पुरतीच बनेल.
गाईज ॲक्च्युअल मध्ये
पप्पांना पुरी चालत नाही, तर पप्पांसाठी बनवायच्या चपात्या आणि सिद्धीसाठी बनवायच्या पुऱ्या.
गाईज, आणि ॲक्च्युअल मध्ये मी फर्स्ट टाइम बनवते बटाटे म्हणजे भाजी, आणि मी कधीच नाही बनवली आहे.
हो, याआधी तिने थालीपीठ केलेलं आहे एकदा माझ्यासोबत. आणि
मला जे जे इझी वाटायचं मी तुम्हाला सांगितलं पण एका व्हिडिओमध्ये.
कांदा खाली पडतोय बाळा गॅसवरती, थांबतो बाजूला काढून टाक.
ते थोडंसं पडलं, हात चटका बसेल.
नाही बसणार.
आता टाकू मिरची भाजून टाक.
काळजी घे, हे पडणार नाही असं धर नाही हाताने, म्हणजे बरं पडेल. आता मिरची टाकून घे सगळी,
जर मी डोळ्यात हात टाकला तर हात, मम्मी मला नाही जमत हलवायला
तिखट होणार मग. काय जमत नाही तुला धरायला?
असं त्या साईड. हां, मला ह्या साईड
ठीक ठीक आहे, तुझ्या सोयीप्रमाणे धर.
Because guys me righty आहे आणि मग मला राईटनीच हलवायला जमतं.
तर मी अशी मोठी चपाती लाटून घेते इकडे आणि मग त्याच्या मी छोट्या छोट्या पुऱ्या करून घेणार आहे.
दिसतंय गाईज तुम्हाला? दिसतंय. थोडीशी पाठी होते वाटलं सर.
किचन छोटा आहे आमचा आणि छोट्याशा किचनमध्ये,
एका गॅसवरती मम्मी काम करते आणि एका गॅसवरती तिची मुली.
आणि आज पप्पाला असं मस्त सिद्धीच्या हातची भाजी भेटणार आहे.
आणि गाईज पप्पांना काहीच आयडिया नाही आहे. हा,
आणि दीदीला तर सिद्धीच्या हातचं खूप आवडतं आणि सिद्धीलाही दीदीच्या हातचं खूप आवडतं. दीदीने काही पण बनवलं ना तर सिद्धी एकदम चटके मारून मारून खाते,
मला दीदीचा स्पेशल मोमोज आवडतो, बट ती आजकाल जास्त बनवतच नाहीये.
कारण ती ऑफिसला जाते.
हां, आणि आता तर तिने जिम पण जॉईन केलंय.
हो,
आता काय टाकायचं आहे? हळद
आता त्याच्यामध्ये टाक हळदी.
एक चम्मच भरून.
आणि मी तुला त्याचा ताजा कढीपत्ता तोडून आणते आपल्या झाडाचा.
गाईज आमचं ॲक्च्युअली झाड पण आहे कढीपत्त्याचं, म्हणजे आमचं गाईज एवढी बस होते ना. गाईज मी काम वाढवतीये.
तर त्याला असा थोडासा धुवून घे आणि मग हा कढीपत्ता टाक.
हां,
हे आमच्या झाडाचं ताजं ताजा कढीपत्ता.
आणि गाईज ॲक्च्युअली आमच्याकडे पुदिन्याचं पण झाड आहे, कढीपत्त्याचं पण झाड आहे.
बस आता ते धुवून घे आणि कढीपत्ता घालून घे.
एक सेकंड ना, एवढं हलू तरी दे, हलले तर तेवढं. हम लोग डालेंगे कढीपत्ता.
टाकू एवढे सगळे?
सो हा डब्बा जरा मोठा आहे आणि धारेचा आहे, तर ह्याने मी पुरी करते पटपट.
टाकूया,
हे बघा अशी.
टाकूया सगळे.
हो टाक, सगळा टाक.
बघा गाईज.
अशा पुऱ्या करायच्या म्हणजे फास्ट होतात,
आणि तुम्ही ते छोटे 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 काय काय लोक पुरी करत बसतात.
वेळही वाचतो आपला. हे बघा आता मस्त तेलही तापलंय आणि अशी छान गरम गरम पुरी. एकीकडे बटाट्याची भाजी, एकीकडे पुरी आणि आम्हाला आलाय तरुण दादा आणि मेघा दीदीकडून श्रीखंड. लाटून घेते.
गाईज, कधी कधी ना मला काय काय खायचं मन करतं, बट मम्मी बोलते की बाहेरचं नाही खायचं आणि मी मम्मीला बोलते मम्मी घरी बनतं, ती पण बनवून नाही देत.
गॅस फार स्लो आहे ना, त्याच्यामुळे लवकर भाजत नाही.
आणि मग मीच काय युट्यूबवरती बघून बनवत बसते.
आणि हिची आई युट्यूबला रेसिपी टाकते, ते लोक पाहतात, हो ना? मग तू आईचं शिकत नाही का बाळा?
मग मी युट्यूब मधून बघून माझ्या युट्यूब चॅनलवरती टाकते.
हो, सिद्धीचा पण आहे. काय नाव आहे ग तुझ्या चॅनलचं?
सिद्धी सागर 15
तू तर चेंज केलेस ना?
क्युटी सिद्धी 15.
ये क्यूटी तो है, लेकिन नौटंकी भी बहुत है इसमें. तर आता सिद्धीच्या वाट्याच्या पुऱ्या करून झालेल्या आहे आणि पप्पांना करायच्या आहे चपात्या, कारण ते तेलकट खात नाही.
मम्मी, आवाज कसा येतोय? आवाज कसा येतोय ना?
तो परतवताना आवाज असाच येतो. तर आता त्याच्यामध्ये कोथिंबीर बाजूला काढून घेते कापायला.
कुठे?
ही भाजी सोललेली आहे आणि आता याच्यामध्ये जाईल बटाटा. आता घे बटाटा टाकून.
आता टाकू ह्याच्यात डायरेक्ट.
हा,
पर्यंत ऍड करूया बटाटा, जो की मी खातच नाही.
हळूहळू सांडून देऊ नको, दांडा पकड म्हणजे पडणार नाही. काळजी घ्यायची जेवण बनवताना नेहमी, आणि शक्यतो जोपर्यंत आपल्याला येत नाही तोपर्यंत आई सोबत असतानाच करायचं, एकटीने नाही करायचं.
आणि काही मी चहा पण बनवते.
तर सिद्धी आता आमची पाचवीत गेली आहे आणि तिला खरंच खूप जेवणाची आवड आहे.
गाईज, मी वाटते वाचून गेली आहे.
सिद्धी अभ्यासही छान करते आणि सिद्धीची ड्रॉइंग खूप सुंदर आहे. तुम्ही तिच्या व्लॉगमध्ये पहा, तिने काही काही तिचे ड्रॉइंगचे व्हिडिओ टाकलेले आहेत आणि फार सुंदर ती हे करते. मी दिसत नाहीये.
हात दुखतोय यार आई. हा गाईज, हलून हलून माझा हात दुखायला लागला.
तू छोटी आहे ना, आता आम्ही किती किती जेवण बनवतो.
कारण की तेच आणि सवय पण नाहीये मला नुसती बनवायची. मी कधी कधीच बनवते.
सिद्धीची चुलीवरची भाकरी तुम्ही पाहिली की गावी असताना तिने केली होती. खूप छान भाकरी केली सिद्धीने. आमच्याकडे आमच्या बिल्डिंगमध्ये बऱ्याच मोठ्या मुलींना भाकर येत नाही, तर त्यांना एवढं कौतुक वाटलं, सगळे बोलत होते सिद्धी मला पण भाकरी शिकव म्हणून.
सांगितलं वाटतं एवढं मोठं
हो
गाडीचं वाटतं मला.
गाडीच असेल खालच्या. आता याच्यावर चिरून कोथिंबीर घाल वरून.
दरवाजा खुला आहे. आणि गाईज, तुम्हाला एक ह्याचा टास्क पण देते मी. सांगा मी म्हणजे मम्मी मला किती वेळा सिद्धी सिद्धी बोलली आहे ह्या पूर्ण ब्लॉगमध्ये, स्टार्टिंग ते एंड.
जे खरं उत्तर देईन त्याला आपण रिअलमध्ये छान असं गिफ्ट पाठवूया. ओके,
पण ह्याच्यासाठी तुम्हाला पाठी जाऊन व्हिडिओ नाही बघायचा आहे, नाहीतर जाता बॅग आणि बोलतात किती वेळा काकी सिद्धी सिद्धी बोलले आहेत.
मग तू हे स्टार्टला सांगायला हवं होतं, मग त्यांनी काउंट केलं असतं.
नाही नाही नाही, हा तर ट्विस्ट होता. मग म्हणजे तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये नीट लक्ष देत नाही का?
हे मलाही माहित नव्हतं सिद्धी तुम्हाला ट्विस्ट देणार आहे, पण मी नक्की जे खरं उत्तर देईल त्याला नक्कीच गिफ्ट पाठवेल.
त्यासाठी घर पण मीन्स आम्ही गिव्ह अवे करूया.
आणि सगळ्यात आधी जो उत्तर देईल खरं त्याला, हां
हा फर्स्ट कमेंट, फर्स्ट कमेंट त्याचा फर्स्ट कमेंट पण राईट पण पाहिजे गाईज. हा फर्स्ट कमेंटमध्ये राईट पण पाहिजे.
ओके. तर
तर आता आपल्याला घालायचं आहे ह्याच्यात मीठ. मम्मी मीठची डबी देशील?
हां, देताना घालशील, जास्त खारट नको करू. हां, हे घे,
केवढं घालायचं?
हे बघ, एवढं घे आणि पसरून घाल व्यवस्थित, असं पांगून घाल.
हाफ स्पून एवढं ना?
हे खूप बोलते, थोडंसं कमी कर, नाही तर मग भाजी होणार खारट.
आणि गाईज, मम्मी आता पप्पांसाठी हे बनवते कारण की मम्मी बोलली तुम्हाला की मम्मी हे नाही बनवणार आहे, काय बोलतात, पुरी नाही खाणार आहे.
ठेवून दे. पप्पा तेलकट खात नाही.
आणि मम्मी आता पप्पांसाठी पुरी बनवते.
पुरी.
पोळे पोळे.
छान मिक्स कर सगळीकडे व्यवस्थित.
झालं नाही.
हां, मीठ छान मिक्स झालं की बंद कर. खरं तर आपण आधी कांद्यात मीठ घातलं असतं ना तर अजून छान झालं असतं, पण आपण त्यावेळेस विसरलो आणि आता आमचे पप्पाही आले.
बेलचा आवाज आलाच असेल काही तुम्हाला, तर मी सांगत नाही पप्पांना की मी बनवते, मी गॅस बंद केलाय.
आपण पुरी खात नाही, आपल्यासाठी चपाती बनवा.
सो गाईज, अशी मी मस्त गरमागरम पुरी घेतली आहे आणि त्याच्याबरोबर श्रीखंड आहे, आम म्हणजे आंबाचं, म्हणजे आमखंड पण बोलतात आमच्याकडे, आणि बटाट्याची भाजी जी की मी बनवली आहे, तुम्ही बघितलंच असताल. सो आता आपण टेस्ट करून बघूया की कसे लागतं ते. फर्स्ट आपण श्रीखंडबरोबर टेस्ट करूया. ओके, पुरी ऑल्सो गुड. आता मी माझी भाजी टेस्ट करते. गाईज, मी माझ्या मते मी चांगलीच बनवली आहे, not bad. कारण मला तर लई भाजी आवडली आहे, मी थांबू नाही शकत. तुम्ही बघा तुम्हाला काय करायचं ते. कसं झालंय बाप्पा जेवण? खाऊन दाखवा.
वा वा, खाऊन दाखवू शकत नाही ताई, पण आम्ही तुम्हाला सांगतो टेस्ट कशी आहे.
काय आवडलं तुम्हाला?
अप्रतिम बटाटा आणि त्याच्यानंतर
श्रीखंड आपण घरी नाही बनवलाय.
आम्रखंड आहे.
आणि पप्पा, तुम्हाला एक सिक्रेट सांगायचं आहे.
वाव,
बटाट्याची भाजी पूर्ण मी बनवली आहे.
खरंच वाव वा वा.
मम्मी, कशी झाली आहे बटाट्याची भाजी?
खरंच सुंदर झाली एकदम. केलेला हा व्लॉग आणि तिची बनवलेली बटाट्याची भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमच्या दोघींचा हा व्लॉग आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.